आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही पाहिलं असेल, दोन हजार चौदाची लोकसभेची निवडणूक झाली, आदरणीय नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाले. त्यावेळेस देशातील लोकांना शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे टाकू, बेरोजगारांना नोकऱ्या देऊ, वेगवेगळे त्या ठिकाणी लोकांना वेगवेगळ्या गोष्टी दाखवल्या गेल्या, तर त्या कुठल्या कृतीत आल्या नाही. शेवट मग लोकांना डायव्हर्ट जर कर करायचं म्हणलं तर काय केलं, त्यानंतरच्या कालखंडामध्ये हिंदू मुस्लिम बऱ्यापैकी देशामध्ये राबवण्याचा प्रयत्न केला. त्या माध्यमातून काही निवडणुका झाल्या. नंतर राज्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती झाली. ज्यानंतर ज्यावेळेस राज्यामध्ये दोन हजार चोवीसची निवडणूक झाली त्यावेळेस राज्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांचं कर्जमाफी देऊ, लाईटचे बिलं माफ करू, बेरोजगारांना नोकऱ्या देऊ, असे वेगवेगळ्या मोठमोठाले आमिषे दाखवले. पण आज लोकांना समोर जायचं कसं, तर लोक प्रश्न विचारतात. तुम्ही पाहिलं असेल अतिवृष्टी ज्यावेळेस झाली त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना लोकांनी डायरेक्ट समोर विचारलं, तुम्ही सात बारा कोरा करणार होते, काय झालं? मग आता लोकांना उत्तर देण्यासाठी काय राहिलं नाही. मग काय करायचं, जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण करायचा. आपल्याच विचाराच्या काही आमदारांना सांगायचं तुम्ही जाती भा भाषणं करा, आपल्याच विचाराच्या काही आमदारांना सांगायचं तुम्ही ज्येष्ठ नेते मंडळी जे ज्यांचं राजकारणात दबदबा आहे, ज्यांनी आदर्शपणे राजकारण चालवलं, अशा लोकांच्या विरोधात जाऊन बोला. म्हणजे याचा अर्थ ह्या लोकांना डायव्हर्ट करण्यासाठी हा केलेला प्रयोग आहे. हा प्रयोग जास्त काळ चालत नसतो. जाती जातीने कुठे राज्य चालत नाही, जातीवादाने जातीवादाने कुठे देश चालत नाही. देश चालतो, राज्य चालतो, ते डेव्हलपमेंटवर विकासावर चालतं. हे थोड्या दिवस त्यांना फक्त एक क्षणिक आनंद आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्यांनी समाजामध्ये संघर्ष निर्माण केला त्यांना ही जनता जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या बाबत आम्ही मागणी केली, तुम्ही तुटपुंजी मदत केली, लोक उद्ध्वस्त झाले, लोकांच्या जमिनी वाहून गेल्या, त्यावर कुणी बोलायला तयार नाही. जी मध्ये तुम्ही घोषणा केल्या त्यासुद्धा तुम्ही जर खोलात गेले ती सुद्धा रक्कम एकदम चुकीच्या पद्धतीने लोकांसमोर दाखवली, तशी कुठलीच परिस्थिती नाही. त्यामुळं या सरकारकडे देण्यासाठी काही राहिलेलं नाही. फक्त आता जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण करायचा, ज्येष्ठ लोकांबद्दल वेगळं वाचाळवीरांना बोलण्यासाठी पाठवायचं पुढं.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.